तर अशा प्रचंड बहुमताने ज्याचा विचार कधी कोणत्याही राजकीय पक्षाने केला नसेल की महाराष्ट्रामध्ये एवढ्या प्रचंड बहुमताने महायुती सरकार हे सरकार स्थापन करेल आणि हे झालं आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने प्रचंड बहुमताने सरकार स्थापन करणार आहेत. पण आता यासोबतच प्रश्न उपस्थित होत आहे की महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री हा असेल तरी कोण? एकनाथ शिंदे ज्यांच्या नेतृत्वामध्ये महायुती सरकारने निवडणूक लढवली महाराष्ट्राची विधानसभाची, का देवेंद्र फडणवीस ज्यांच्या पक्षाचं संख्याबळ जे आहे ते सर्वाधिक आहे? तर आपण बघितलं 2022 साली जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून 40 आमदार घेऊन बाहेर आले आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलं आणि एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आता म्हटलं जाते की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होईल आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपद होईल. आणि नुकतीच जी बैठक पार पडली, एकनाथ शिंदे यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याद्वारे त्यांनी स्पष्ट केलं आहे की भाजपचा मुख्यमंत्री जो कोणी होईल त्यांना पाठिंबा एकनाथ शिंदे आणि शिवसेना देईल, हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री होत असतील तर त्यांनासुद्धा एकनाथ शिंदे यांनी पाठिंबा प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केला आहे. आता बघायचं हे आहे की एकनाथ शिंदेंना कोणतं खातं म्हणजेच कोणतं मंत्रिपद भेटेल आणि उपमुख्यमंत्रीपद झालं तर लोकांना ते मान्य असेल का, शिवसेनाला ते मान्य असेल का? तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला कोणाचा कार्यकाळ आवडला, देवेंद्र फडणवीसांचा की एकनाथ शिंदेंचा, कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये जेवढं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.